वैद्यनाथ नागरी सहकारी बँकेची निवडणूक आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे तर मी एक मतदार म्हणून माझा हक्क बजावण्यासाठी इथे आलेली आहे माझा पूर्ण परिवार माझ्या आई प्रीतम ताई आम्ही सर्वांचं मतदान इथे असल्यामुळे आम्ही मतदानासाठी आलेलो आहोत चांगलं शांत आणि सुरळीतपणे मतदान चालू आहे मी प्रत्येक निवडणुकीकडं बरंच गांभीर्यानेच बघते आणि निकाल येईपर्यंत लोकशाहीनी जे काही आमच्या आम्हाला पायंडे पाडून दिले त्याप्रमाणे आम्ही शेवटपर्यंत मतदारांपर्यंत पोहचतोय मतदारांना आवाहन करतोय आणि त्यांनी जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या असं नम्रपणे सांगतोय आता निकाल आ, लागेल त्या दिवशी आम्ही नक्कीच जल्लोष करू असा विश्वास आहे त्यांचा आहे ना आणि चार जागा बिनविरोध आलेल्या माझ्यात तर कोणाची मुंडे आणि ऍक्च्युली तुम्ही जर थोडं व्यवस्थित अभ्यास केला तर विधानसभेमध्ये जेव्हा त्यांनी बंडखोरी केली तो विषय तिथेच संपलेला आहे त्यामुळं तिथे माझ्या म्हणजे साहजिक आहे माझ्या नाव घेतलं की बातम्या होतात आणि जास्त प्रसिद्धी मिळते की माळा धक्का वगैरे अशा तुम्ही ज्या बातम्या ला लावल्यात चुकी ते चुकीचे आहे ते विधानसभेला अपक्ष म्हणून उभे राहिले तिथेच विषय बदललेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम केलं ते आमच्या महायुतीचा धर्म पाळला आम्ही ज्यांना निवडून आणलं त्यांच्याचकडे ते गेलेले आहेत